20 जानेवारी रोजी जालन्यात पैशांच्या देवाणघेवाणीतून तरुणाची हत्या करण्यात आली. जालना शहरातील चंदनझिरा भागात ही घटना घडली. पैशांच्या वादातून ट्रक मालकाने केलेल्या मारहाणीत ट्रकवर ड्रायव्हर म्हणून कामाला असलेल्या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. अजीम जमालुद्दीन शेख, वय वर्ष 35, राहणार चंदनझिरा, जालना असं मयत ट्रक ड्रायव्हरचं नाव असल्याचं समजतंय. मयत ट्रक ड्रायव्हर हा मूळचा कानपूर येथील रहिवासी असून कामानिमित्ताने तो जालना येथे वास्तव्यास होता. ट्रक मालक आणि ड्रायव्हरमध्ये पैशांच्या देवाणघेवाणीतून वाद झाला असल्याचे प्राथमिक माहितीवरून समजते आहे. घटनास्थळी पैशांच्या वादाचे रूपांतर हाणामारीत होऊन अजिम शेख याचा यात जागीच मृत्यू झाला. ज्यावेळी ही घटना घडली तेव्हा मैताचा साला घटनास्थळी उपस्थित होता, अशी माहिती जालना जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली आहे. या घटनेतील आरोपी निष्पन्न झाला असून आरोपीच्या शोधासाठी 3 पोलीस पथके रवाना झाल्याची माहिती पोलीस अधीक्षकांनी यावेळी दिली. यावेळी जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असून या प्रकरणी चंदनझिरा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपासाला सुरुवात झाली आहे. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
चंदनझिरा पोलीस स्टेशन हद्दीत आता अंदाजा 8:30-9च्या दरम्यान एक मर्डरची घटना घडलेली आहे, ज्यामध्ये शेख अझीम हा असा मर्डर ज्याचो विक्टीम आहे, मयत त्याचं नाव आहे आणि प्रायमाफेसी जो आहे पैशाचा देवाणघेवाण होता आरोपी पार्टीसोबत, त्यामुळे ही घटना घडलेली असा वाटत आहे. ज्यावेळी घटना घडली मयतासोबत त्याचा साला पण होता आणि त्यांची फिर्याद घेऊन पुढील कारवाई पोलीस करत आहे. आरोपीची ओळख पडलेली आहे, मुख्य आरोपीची. त्याच्यासोबत 2 ते 3 अजून साथीदार होते, त्याची शोधसाठी सगळी आमची 3 ते 3 टीम लागलेली आहे. याच्यामध्ये कुठलाही जातीय किंवा कम्युनल अँगल नाही आहे, हे व्यक्तिगत पैशाची देवाणघेवाणवरून झालेला आहे. मुख्य आरोपीच्या ट्रकवर हा जो मयत आहे तो काम करत होता आणि त्यातून त्याचा आर्थिक व्यवहारमध्ये दोघांचे काही वाद होते.
आतापर्यंत ताब्यात अटक वगैरे
नाही, अजून आमची टीम मागे आहे, अजूनपर्यंत ताब्यात नाही आहे, पण आमची आयडेंटिफिकेशन झालेली आहे, त्याप्रमाणे आम्ही त्यांना शोधत आहोत.
मालकांनीच मारलं.
शस्त्राचा वगैरे काही वापर झाला असं काही आहे? हत्यारं वगैरे?
आतापर्यंत ब्लंट वेपन वाटते आणि मोस्टली लाकडी लाकडी असण्याची शक्यता वाटते, पण आरोपी भेटल्यानंतर ते सगळं प्रॉपर क्लिअर होईल.
मारणारा मालकच आहे त्याच्या.
हो, तो मुख्य आरोपी आहे. हो.